शहापूर तालुक्यातील धसई केंद्रात क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न. शहापूर तालुक्यामधील धसई केंद्राच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या क्रीडा आणि कला गुणदर्शन स्पर्धा नुकत्याच उत्साहात संपन्न झाल्या. धसई केंद्रातील एकूण 10 शाळांच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि आपली क्रीडा तसेच कला कौशल्ये दाखविली. क्रीडा स्पर्धेत धसई केंद्रात खैरे शाळेचा दबदबा. क्रीडा प्रकारामध्ये धसई केंद्रातील खैरे शाळेतील विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी केली. संगीत खुर्ची ह्या खेळात विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. लंगडी मुली: मुलींच्या लंगडी संघाने उत्तम खेळ दाखवत द्वितीय क्रमांक मिळवला, तर लहान मुले धावणे: धावण्याच्या स्पर्धेत लहान गटातील मुलांनी तृतीय क्रमांक संपादन केला. कला गुणदर्शनात समूह गायन ठरले आकर्षक. क्रीडा स्पर्धेबरोबरच आयोजित केलेल्या कला गुणदर्शन स्पर्धेतही विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर केले. विशेषतः लहान गटातील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या समूह गायन कार्यक्रमाला उपस्थितांची विशेष दाद मिळाली आणि या गटाने यात प्रथम क्रमांक पटकाविला. विश्वरी धारवणे हिचे खास सादरीकरण. या कार्यक्रमाचे आणखी एक आकर्षण ठरले ते म्हणजे कुमारी विश्वरी विठ्ठल धारवणे हिचे प्रभावी भाषण. विश्वरीने मराठा साम्राज्याच्या इतिहासातील महत्त्वाचे व्यक्तिमत्व असलेल्या राजमाता येसुबाई यांच्या जीवनकार्यावर आधारित सुमारे 5 मिनिटांचे सुंदर आणि प्रभावी भाषण सादर केले, ज्याबद्दल तिचे विशेष कौतुक करण्यात आले. शिक्षक व शाळाचे विशेष कौतुक. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी जिल्हा परिषद शाळा खैरे येथील विजया अनिल भोईर मॅडम आणि संतोष जयराम मडके सर तसेच केंद्रप्रमुख शरद भोईर सर यांचे होत आहे सर्व.
त्यांच्या आयुष्यात खरा कसोटीचा प्रसंग आला तो संभाजी महाराजांच्या हत्येनंतर काळजात वज्रघात व्हावा त्याप्रमाणे संकट त्यांच्यावर तुटून पडली आणि त्या संकटाने त्यांची साथ सोडली नाही. शंभूराजांच्या हत्येनंतर शत्रूंनी राजधानी रायगडाला वेढा दिला. रायगडावर असणाऱ्या सर्वांना कैद करण्याचा औरंगजेबाचा डाव होता. त्यावेळेस औरंगजेबाचा पुत्र शहाजादा आझम फिरोजम जुल्फिकार खान असा मुघलांचे बडे सरदार 40,000 फौज घेऊन त्यांनी रायगडाला वेढा दिला. रायगडावर असणाऱ्या सर्वांना कैद करण्याचा औरंगजेबाचा डाव होता. त्यावेळी रायगडावर महाराणी येसुबाई, बाळ शाहूराजे, राजाराम राजे, ताराराणी आणि आणि इतर परिवार राहत होता. मित्रांनो, रिकाम्या असणाऱ्या स्वराज्याच्या गादीवर बाळ शाहूंना बसून स्वराज्याचे सूत्र येसुबाई आपल्या हाती घेतील असं सर्वांना वाटत होते. पण या स्वराज्याच्या महाराणीने वेगळी नीती राबवून राजाराम महाराजांना छत्रपती घोषित करून स्वराज्याच्या गादीवर बसवले. स्वतःच्या मुलाला छत्रपती न बनवता आपल्या धीराला त्यांनी सिंहासनावर बसून स्वराज्याच्या इतिहासात निस्वार्थीपणा आणि त्यागाचा एक आदर्श निर्माण केला. छत्रपती मुघलांच्या कैदेत सापडूनही स्वराज्य जिवंत राहावे म्हणून राजाराम राजा आणि तारा राणींना रायगड सोडून जिंजीच्या किल्ल्यावर जायला सांगितले. अशा प्रकारे येसुबाईंनी स्वराज्याच्या इतिहासात निस्वार्थीपणा आणि त्यागाचा एक आदर्श निर्माण केला. येसुबाई स्वतः आपल्या मुलासह मुघलांच्या कैदेत सापडल्या. पुढे 1, 2, 3 नाही तर 1689 ते 1719 असे तब्बल 30 वर्ष येसुबाई मुघलांच्या कैदेत होत्या. 1707 मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर शाहू राजे मुघलांच्या छत्रपती सुटले, पण येसुबाई मात्र तब्बल 30 वर्ष मुघलांच्या कैदेत होत्या. येसुबाई स्वतः आपल्या मुलासह येसुबाई राजाराम महाराजांना सुखरूप बाहेर काढले नसते तर स्वराज्याचे छत्रपती आणि अख्खं स्वराज्य शंभूराजांच्या मृत्यूनंतर मातीत मिळालं असतं. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्या देशातील प्रत्येक स्त्री भवानी, लक्ष्मी, स्वराजपतीचे रूप आहे. अशा अनेक स्त्रियांचा इतिहास आपल्याला माहीत आहे. इतकेच नाही तर प्रत्येक कुटुंबाची स्त्री कधी आई, कधी बहीण, कधी मुलगी, कधी पत्नी म्हणून आपल्या कुटुंबाचा एक आधार बनत असते. आणि म्हणूनच स्वतःच्या आयुष्यात अग्निकुंड करणाऱ्या संभाजी महाराजांसारख्या वाघाची पत्नी असणाऱ्या स्त्री सखी राजविजेते महाराणी येसुबाईंना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा.